हाय हॅलो मंडळी, मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे अंडा करीची भाजी, जी पटकन आणि अगदी कमी वेळेत आणि कमी साहित्यात तयार होते. ही बॅचलर्स देखील झटकीपट असे बनवून घेतील, जे एकटे मुल एकटा मुली किंवा एकटा मुलगा असतात राहणारे हॉस्टेलला, ते देखील या रेसिपीला साहजिकच बनवून घेतील. बघा आपली ही अंडा करीची रेसिपी कशी दिसत आहे. तुम्ही ही ट्राय करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल. चला तर आपण रेसिपीला स्टार्ट करू. तर इथे मी उकडलेले सात अंडे घेतलेले आहेत, ते अर्धे अर्धे कापून घेतलेले आहे मी. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही अख्खे देखील घालू शकता. आणि इथे मी एक बटाटा घातलेला आहे. तुम्हाला नसेल आवडत तर तुम्ही स्किप करू शकतात बटाटा. त्यानंतर मी इथे वाटण्यासाठी तीन कांदे घेतलेले आहेत, ते उभे कापलेले आहेत. त्यानंतर वीस ते बावीस पाकळ्या लसणाच्या, एक इंच आलं आणि त्यानंतर तीन मिरच्या घेतलेल्या आहेत आणि हे तीन ते चार टोमॅटो छोटे छोटे कापलेले आहेत. हे आपल्याला मिक्सरला ग्राइंड करून घ्यायचे आहेत आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. तर हे सगळे साहित्य मी मिक्सरला ग्राइंड करून घेणार आहे. पाणी न घालता आपल्याला हे मिक्सरला ग्राइंड करून घ्यायचं आहे, काहीही भाजायचं नाही आहे आपल्याला. तर अशा प्रकारे मी अद्रक, लसूण, मिरची आणि कोथिंबीर, टोमॅटो, कांदा सगळं मी मिक्सरला ग्राइंड करून घेणार आहे, पाणी न घालता. अशा प्रकारे मी इथे वाटण करून घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही यामध्ये खोबरं देखील घालू शकता. त्यानंतर मी इथे कढई घेतलेली आहे. कढईमध्ये एक ते दोन टेबलस्पून मी तेल घातलेलं आहे. तेल आपल्याला चांगलं तापू द्यायचं आहे. त्यानंतर मी यामध्ये जिरा ॲड करणार आहे. जिरं व्यवस्थित तडतडून झाले की त्यामध्ये आपल्याला मिक्सरमधील वाटण घालून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं असेल तुम्ही कढीपत्ता देखील घालू शकता यामध्ये. त्यानंतर या वाटणामध्ये मी घालणार आहे एक ते दीड चम्मच लाल तिखट. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर थोडीशी हळद पाव चम्मच, थोडंसं आमचूर पावडर पाव चम्मच, त्यानंतर एक चम्मच धनिया पावडर, एक चम्मच जिरा पावडर आणि एक चम्मच गरम मसाला. त्यानंतर आपण इथे चवीनुसार मीठ देखील घालून घेणार आहोत.
हे मिश्रण मी व्यवस्थित फ्राय करून घेणार आहे तेलावरती. अगदी तेल सुटेपर्यंत आपल्याला हे वाटण फ्राय करून घ्यायचं आहे, कच्चं ठेवायचं नाही आहे. तर इथे आपले मिश्रण फ्राय झालेलं आहे. अद्रक आणि लसणाचा कच्चा वास जाईपर्यंत आपलं हे मिश्रण व्यवस्थित फ्राय करायचं आहे. त्यानंतर मी इथे एक तांब्या पाणी घालून घेणार आहे. तुम्हाला जर पातळ भाजी हवी असेल तर तुम्ही अजून पाणी घालून घेऊ शकता. त्यानंतर इथे उकळी आल्यानंतर मी अंडे आणि बटाटा घालून घेणार आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही अंडे थोडे शॅलो फ्राय देखील करून मग या भाजीत घालू शकता. इथे मी अंडे आणि बटाटा घालून घेतलेला आहे आणि ही भाजी आपल्याला जवळपास दहा मिनटं उकळून ठेवायची आहे. दहा मिनिटांनंतर ही भाजी उकळलेली आहे. खूप छान अशी दाटसर भाजी झालेली आहे, तुम्ही बघू शकता. जर तुम्हाला ही भाजी अजून दाटसर करायची असेल तुम्ही यामध्ये एक चमच बेसनचं पीठ देखील घालू शकता. ते इथे मी आता कोथिंबीर घालून घेणार आहे शेवटी. इथे मी कोथिंबीर देखील गार्निश करून घेतलेली आहे. बघू शकता तुम्ही, एकदम चमचमीत अशी अंडा करीची रेसिपी आपल्याला झालेली आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.